कधीकाळी राष्ट्रवादी पक्षात दादांच्या इशाऱ्यावर काम करणारे Praful Patel आणि Sunil tatkare हे राष्ट्रवादीचे मालक कसे झाले? अजितदादांच्या मृत्यूपूर्वी गेल्या 4 महिन्यांपासून पक्षातील अंतर्गत हालचाली कशा प्रकारे बदलल्या होत्या? नेमकं असं का घडत होतं? कोणकोणते नेते पडद्यामागे घडत असलेल्या या षडयंत्रात सहभागी होते आणि कोणत्या प्रमुख कारणांवरून दादांशी त्यांचे खटके उडत होते? हे सर्व सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, शेवटच्या वर्षभरात अजितदादा त्यांच्याच पक्षात एकटे पडले होते असं चित्र निर्माण झालं होतं. अजितदादांच्या पक्षातील सर्व प्रमुख नेत्यांचा एक गट त्यांच्या विरोधात एकवटला होता. या गटात आणि कटात नेमकं कोण कोण सहभागी होतं ते नीट ऐका. Number 1 Sunil Tatkare, number 2 Chhagan Bhujbal, number 3 Praful Patel आणि नंबर 4 dhananjay munde. असा हा एक वेगळा गट निर्माण झाला होता. अनेकांना या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, कारण वरवर पाहताना अजितदादांचा नेहमीप्रमाणे दरारा दिसत होता. दादाच पक्षाचे सर्वेसर्वा आहेत असं वाटत असलं तरीही पक्षातील अंतर्गत परिस्थिती मात्र तशी नव्हती. याची प्रत्यक्ष 3 उदाहरणं आधी लक्षात घ्या. त्यातलं पहिलं उदाहरण म्हणजे तुम्हाला आठवत असेल, ज्यावेळी भुजबळांचं मंत्रीपद कापलं गेलं होतं त्यावेळी छगन भुजबळांनी मीडियाला दिलेल्या सगळ्या मुलाखती तुम्ही काढून बघा. त्यात ते काय म्हणायचे? ते म्हणायचे की पटेल आणि तटकरे त्यांना मंत्रीपद देण्यासाठी इच्छुक होते, पण अजितदादांनी त्यांचं नाव कापलं. अशा प्रकारे दादांवरच त्यांचा रोष होता. त्यांनी त्यावेळी फक्त अजितदादांना एक प्रकारे टार्गेटच करण्याचा प्रयत्न केला होता, असं त्या मुलाखतीवरून आपल्या सर्वांच्या लक्षात येतं. दुसरं उदाहरण बघा. दुसरं उदाहरण आहे ते महापालिका निवडणुकांमधलं. तुम्हाला ठाऊक असेल, अजितदादांनी पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सत्ता बळकावण्यासाठी, सत्ता आणण्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावली होती. आपण पाहिलं असेल, त्यांच्या विरोधात भाजपचे राज्यभरातील सर्व नेते एकजूट झाले होते, सर्व नेते एकवटले होते. अगदी बावनकुळेंसारख्या विदर्भातील नेत्यांनी सुद्धा पुण्यात मुक्काम ठोकला होता.
त्याचप्रमाणे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण सुद्धा पुण्यात तळ ठोकून होते. त्यांनी त्यांची सगळी ताकद पणाला लावली होती. पण तुम्ही एक लक्षात घ्या, राष्ट्रवादीच्या कोणत्याही प्रमुख नेत्यांनी अजितदादांना साथ देण्यासाठी पुण्यात किंवा पिंपरी चिंचवडमध्ये ताकद लावली नाही किंवा जोरदार प्रचारही त्यांचा केला नाही. आणि ज्यांनी प्रचार केला त्यांनी सुद्धा अगदी अगदी थातूर मातूर प्रचार केला. आणि तुम्ही पाहिलं असेल, अगदी शेवटच्या 2 दिवसात ते प्रकटले होते तिथे. कारण काय तर हे नेते फक्त शरीराने अजितदादांच्या पक्षात होते, परंतु त्यांच्या मनातला पक्षी केव्हाच भाजपाच्या फांदीवर जाऊन बसला होता हे लक्षात घ्या. कारण या चौघांची, या चौकडीची भाजपशी जवळीक वाढली होती. त्यामुळं त्यांना भाजपच्या विरोधात आपली ताकद या निवडणुकीत वापरायची नव्हती. आणि मित्र हो, यातलं आणखी एक तिसरं आणि ठळक उदाहरण कोणतं आहे ते बघा. ते म्हणजे विलिनीकरणाच्या चर्चेतलं. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासाठी मित्र हो 1-2 नव्हे तर एकूण 14 बैठका झाल्या असं मी म्हणत नाही, असं अमोल कोल्हे यांनी लोकमतला काल परवा दिलेल्या मुलाखतीत अगदी ऑन रेकॉर्ड सांगितलं आहे. आणि ते म्हणाले, बैठका जसजशा वाढत गेल्या तसतशी या बैठकांमधली व्यक्तींची संख्या सुद्धा वाढत गेली. मग सुरुवातीला जयंत पाटील आणि Ajit Pawar हे भेटत होते. त्यानंतर जयंत पाटील, Ajit Pawar आणि सुप्रिया सुळे असे तिघेजण भेटायला लागले. नंतर या चर्चांमध्ये अमोल कोल्हे, रोहित पवार, राजेश टोपे, प्राजक्त तनपुरे आणि शशिकांत शिंदे हे नेते सुद्धा सहभागी झाले. या सगळ्या नावांवर तुम्ही जर का एक नजर फिरवली मंडळी, तर या 14ही बैठकांमध्ये अजित पवारांच्या पक्षाकडून Ajit Pawar हे एकटेच बोलणी करत होते. या बैठकांमध्ये जिल्हानिहाय कोणत्या नेत्यांना ताकद द्यायची किंवा राष्ट्रवादी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष कोण असेल या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली होती. पण तरीही अजित पवारांनी Sunil tatkare, Praful Patel, छगन भुजबळ किंवा त्यांच्या पक्षातल्या कोणत्याही मोठ्या नेत्याला या चर्चेत सहभागी करून का घेतलं नाही, या प्रश्नाचं अचूक उत्तर हे दादांसोबतच अनंतात विलीन झालं हे लक्षात घ्या. आणि मग काय, वरील कारणांमुळेच या नेत्यांमध्ये आणि अजितदादांमध्ये दरी निर्माण झाली होती आणि याचमुळे ही गोष्ट या ठिकाणी स्पष्ट होते. यातील आणखी एक गोष्ट म्हणजे जे नेते सध्या अजित पवारांच्या पक्षात सगळे निर्णय घेत आहेत हल्ली, ते नेते 2029च्या आधी भाजपमध्ये जातील हे जवळपास निश्चित झालं होतं.
कारण दिल्लीमध्ये Sunil tatkare आणि Praful Patel यांनी अमित शहांशी हळूहळू जवळीक वाढवली होती. एवढंच नाही तर छगन भुजबळांच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चासुद्धा तुम्ही मीडियामधून बघितल्या असतील. आणि याशिवाय अजित पवारांच्या निधनाच्या 8 दिवस अगोदरपर्यंत dhananjay munde यांचे कार्यकर्ते काय लिहायचे स्टेटसवर, लवकरच भाजपात, असे स्टेटस ते कार्यकर्ते त्यांचे ठेवत होते. कारण तुम्हाला ठाऊक असेल, मी रिकामा आहे, मला काम द्या, असं कित्येकदा भाषणांमधून धनंजय मुंडेंनी दादांना उद्देशून म्हटलं होतं. परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणाची तीव्रता बघून दादांनी मुंडेंचा हा लाड पुरवला नाही. आणि मग म्हणूनच ज्यांच्या ज्यांच्या वाटेत अजितदादा पवार अडसर ठरले त्या सर्व नेत्यांनी त्यांचा मार्ग ठरवला होता. आणि अजितदादांना याची भनकही लागली होती, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच मग या नेत्यांच्या छुप्या हालचाली बघून अजितदादांनी विलिनीकरणाचा निर्णय घेतला होता, असं यावरून स्पष्ट होते. मंडळी, एक लक्षात घ्या, अनेक दिवसांपासून भाजपच्या वाटेवर असलेल्या या नेत्यांना आज अजितदादांच्या निधनानंतर आपसुकच ही संधी मिळाली आणि त्यांच्या पक्षाचे पटेल तटकरे हे मालक झालेले आपल्याला हल्ली दिसतायत. मित्र हो, हे जेवढं आश्चर्यकारक तुम्हाला वाटत असेल तेवढंच हे किती गंभीर आहे बघा. तुम्ही बघा ना, गेल्या 5-6 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात किती मोठा आमूलाग्र बदल झाला आहे, ते सर्व तुमच्या पुढे आहेच की. असो मंडळी, या विषयाबद्दल, या प्रकरणाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं, आपण मत आपलं कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात राहता ते मात्र आवर्जून नमूद करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूच नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.